डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने पनवेल पोलिसांना 100 बॅरिकेड्स देऊन मदतीचा हात दिला आहे. प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे वाहतूक व्यवस्थापनात पोलिसांना मोठी मदत होणार आहे. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने गुरुवारी पनवेल पोलिसांना 100 बॅरिकेड्स दिले. उपायुक्त कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात परिमंडळ 2चे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्यासह प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाऊसाहेब ढोले यांनी प्रतिष्ठानचे आभार मानले. तसेच या बॅरिकेड्समुळे पनवेल शहरातील वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी मोठी मदत होईल. शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस नेहमीच प्रयत्नशील असतात आणि अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमातून मिळणारी मदत पोलिसांचे काम अधिक सोपे करते, असे सांगितले.
आता मी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे 2 ते 3 लोक माझ्या ऑफिसमध्ये आले होते, त्यांच्यासोबत मी 1-2 मिनिट चर्चा केली आणि आता यांनी प्रतिष्ठानची सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर मला असं वाटतं की असे जे प्रतिष्ठान आहेत, असे जास्तीत जास्त प्रतिष्ठान अशा पद्धतीने समाजामध्ये काम करणं आवश्यक आहे. आज आपण पाहतो की भरपूर NGO आहेत, परंतु त्या कुठल्या तरी पर्टिक्युलर मोटिव्हने काम करतात, त्याच्यामागे काहीतरी अजेंडा असतो. आणि त्यांनी ही जी गोष्ट सांगितली की आपण कुठलाही सर्व धर्म समभाव या वृत्तीतून काम करतो, त्याची सध्या खूप आवश्यकता आहे. आज आपण पाहतोय की आपल्या समाजामध्ये दिवसेंदिवस ध्रुवीकरण होत चाललंय. लोक एकमेकापासून दूर चाललेत, जाती जातीमध्ये वाद चालू आहेत, धर्माधर्मामध्ये वाद चालू आहेत. तर आपण म्हणतोय की 2040पर्यंत 50पर्यंत भारत ही महासत्ता बनेल, परंतु जर जाती जातीमध्ये तेढ असेल, धर्माधर्मामध्ये तेढ असेल, तर मग ते स्वप्न आपलं अजून दूर जाईल. तर हे खूप महत्त्वाचं आहे की आपण सर्व धर्मियांनी एकत्र येऊन, सर्व जातीतल्या लोकांनी एकत्र येऊन समाजोपयोगी काम केले पाहिजे. आणि प्रतिष्ठानचे त्याच पद्धतीने काम चालू आहे, जसं त्यांनी सांगितलं की स्वच्छता अभियान, नंतर माळीण दुर्घटना असेल, त्याच्यामध्ये सुद्धा प्रतिष्ठानने मोठं काम केलेलं आहे. स्वच्छता अभियान तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपण आपल्यापैकी बरेचसे लोक परदेशात जाऊन आले असतील, युरोपियन कंट्री तुम्ही जाऊन आले असाल, दुबईला गेले असाल, थायलंडला गेले असाल, जपानला गेले असाल, तर तुम्ही तिथं जर गेले तर तुमच्या एक लक्षात येईल की स्वच्छता याला खूप त्या ठिकाणी महत्त्व दिलं जातं. आपण त्या कंट्रीमधून रिटर्न आल्यानंतर आपण परत कंपॅरिझन करत राहतो की बाबा ती कंट्री किती स्वच्छ होती, तिथं लोक कसे नियम फॉलो करत होते.
तर ते जे देश आहेत ते काय असं अचानक कोणी त्या लेवलला गेलेलं नाही. तर हे समाजामध्ये जागृती येऊन लोकांना त्याचं महत्त्व कळून नंतर त्या देशांची प्रगती झालेली आहे. आपण सुद्धा त्या वाटेवरती आहोत आणि तुमच्यासारखे प्रतिष्ठान याच्यामध्ये मोलाचा सहभाग नोंदवत आहे. जसं त्यांनी सांगितलं की स्मशानभूमीसुद्धा स्वच्छता अभियान राबवलेलं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण स्मशानभूमीच्या जवळून सुद्धा जात नाही, आपण दुसरा रस्ता पकडतो, दुसऱ्या रस्त्याने जातो की नको बाबा स्मशानभूमीकडून जायला. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि एवढ्या डेडिकेशनने जर तुम्ही काम करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. आता हे सर्व लोक इथलेच पनवेलमधले आहेत. हा, तर आगामी जे सण उत्सव आहेत, नवरात्र आहे, गणपती उत्सव आहे, तर याच्यामध्ये सुद्धा तुमची आम्हाला मदत लागणार आहे आणि तुमची मदत मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज प्रतिष्ठानकडून DCP कार्यालयाला 100 बॅरिकेड्स देण्यात येत आहेत. त्याबद्दल मी DCP साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांचे प्रतिष्ठानचा खूप खूप आभारी आहे आणि आपल्या सर्वांचं सहकार्य यापुढे देखील आम्हाला मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त.